नमस्कार. आपल्या कथेचं नाव आहे भाऊसाहेब. लेखक आहेत व पु. काळे. विद्याधर गोखल्यांनी एक सोपं काम सांगितलं आहे. एरवी या गृहस्थांनी मला खूपदा संकटात टाकलेलं आहे. गप्पांच्या ओघात मागं एकदा मी त्यांना एका नाटकाचं कथानक सांगितलं. त्यानंतर मी ते विसरून गेलो. नंतर एके दिवशी एक अनोळखी गृहस्थ शोध घेत घेत आले. त्यांनी गोखल्यांची चिठ्ठी पुढं केली. गोखले साहेबांनी लिहिलं होतं, तुमच्याकडं असलेलं नाटक या गृहस्थांना द्या, बाकीच्या गोष्टी आपण भेटल्यावर बोलू. हे एक. याच पद्धतीनं ललित कलादर्श संस्थेचा इतिहास लिहिण्याचं काम त्यांनी एकोणीसशे सदुसष्ट साली माझ्यावर सोपवलं. या वेळचं काम सोपं आहे. कारकुनी कष्टापलीकडे या कामात दुसरे कष्ट नाहीत. वा वा उर्फ भाऊसाहेब पाटणकर यांच्यावर लेख लिहिणं हे ते काम. वास्तविक हे काम कोणीही करू शकला असता, पण पूर्वापाराच्या लोभामुळं गोखल्यांनी हे काम या एरेगबाळ्याला सांगितलं आहे. यात गोखल्यांचं सगळं कौशल्य दिसतं. काव्यातलं काहीही न कळणारा कोण आहे याचा शोध घेताना त्यांना प्रथम मी दिसलो आणि मीही ते काम आनंदानं स्वीकारलं. स्वतःला एरेगबाळा म्हणवून घेणं हे फाजील विनयाच्या पोटी नव्हे. काव्याच्या प्रांतात अस्मादिकांना यापलीकडची पदवी मिळणं कठीण आहे. मी अरसिक मुळीच नाही, पण काव्य कळत नाही त्याला काय करणार, हे मान्य करतानाही मला संकोच वाटत नाही. कविसंमेलनात जेव्हा इतर मंडळी जांभळी, आरसपाणी संध्याकाळ वगैरे वगैरेला दणकन दाद देतात, तेव्हा मला शर्टात झुरळ फिरल्यासारखं वाटतं. खळखळून दाद देण्याची इच्छा आणि वृत्ती असूनही संकटात लोटणाऱ्या या अशा कविसंमेलनापासून मी शेकडो मैल दूर असतो. असे असंख्य वाचक, श्रोते या अशा आनंदाला मुकलेले आहेत याची मला कल्पना आहे. या सर्वांना भाऊसाहेबांसारखा कुबेर भेटतो. तो आपलं भांडार लुटवतो. कमळाचे द्रोण त्याला मान्य नाहीत. एवढा वेळ घालवायला त्यांना सवड नाही. ते वळवाच्या सरीसारखे कोसळतात, झोडपतात, अंतर्बाह्य चिंब करतात, ढगासारखे गडगडतात आणि दाद देण्यासाठी कोंडून ठेवलेली अनेक वर्षाची वाफ आपल्याला फोडून बाहेर पडते. तुमच्या अंतःकरणातलं वाह अंतःकरणापासून ओठापर्यंत आणण्याची जबाबदारी माझी, पण विनंती इतकीच की तसा वाह जर ओठांपर्यंत आलाच तर पुढे संयम पाळू नका. या वाक्यावरच पहिला वाह जातो आणि मग समजतं की मैफल सुरू झालेली आहे. या मैफिलीचा सूर प्रथमपासूनच निराळा आहे, ताल वेगळा आहे. इथं साथीदार डाव्या उजव्या हाताला नाहीत तर समोर आहे. या मैफिलीत पहिली पारख कलाकाराची न होता श्रोत्यांची केली जाते. इथं कलाकार परीक्षेला उतरण्याची बात नाही. इथं कसोटीला उतरायचं असतं ते तुम्हा आम्हाला. ही परीक्षा आणि कसोटी पाहतात ते भाऊसाहेब. पेनिसिलिनसारखं रामबाण औषध सापडूनही त्याची काही जणांना ॲलर्जी असते याचाही शोध लागल्यापासून डॉक्टर मंडळी पेनिसिलिनचा संपूर्ण डोस देत नाहीत. प्रथम थोडं इंजेक्शन देऊन विपरीत काही घडत नाही ना हे ते अगोदर पाहतात.
भाऊसाहेब हेच करतात. जीवनातल्या प्रत्येक अवस्थेवर आणि शृंगारापासून वैराग्यापर्यंत बहिरी ससाण्याच्या वेगानं झेपावणारी त्यांची शायरी ही रामबाण पेनिसिलिनसारखीच आहे. पण न जाणताही कुणाला ॲलर्जी निघायची या भीतीपायी श्रोत्यांची नाडी ओळखण्यासाठी ते एक छोटं इंजेक्शन्स देतात. शायरी ऐकून माझी सांगेल जो आता पुरे, तो रतीला चुंबिताही सांगेल की आता पुरे. शिरेतलं इंजेक्शन घेतल्यावर जशी एक गरम लाट मेंदूपर्यंत येऊन फुटते तसं काहीसं होतं आणि पाहूया पाटणकर काय सांगतोय असा चेहरा करून आलेली माणसं सैल पडतात. भाऊसाहेब मिश्किलपणे म्हणतात, आता तुमची नाडी मला समजली. आपली ओळख त्यांना पटली याचा श्रोत्यांनाही आनंद होतो. पण तरीही स्क्रू पुन्हा घट्ट करायचा म्हणून भाऊसाहेब सांगतात, दोस्त हो, लक्षात घ्या, प्रतिसाद शून्य वातावरणात मी तुमच्यासमोर एक ओळही म्हणू शकणार नाही. ही मैफिल यशस्वी करण्यासाठी जबाबदारी माझी आहे आणि ती मी पार पाडीनच. पण तीन चार तास माझा उत्साह कायम ठेवण्याची, मला उल्लसित ठेवण्याची जबाबदारी तुमची आहे. म्हणून सांगतो की जो रतीचं चुंबन घेतानाही आता पुरे असं म्हणेल त्याच्या बाबतीत मी परमेश्वराला सांगेन, तोंडही भगवान अरे त्याचे मला दावू नको, ना जरी मंजूर हेही माझे तया दावू नको. पुन्हा एक दाद येते. भाऊसाहेबांना हुरूप वाटतो. तो मैफिलीकडे नजर फिरवतात आणि तरी एकदा काढे चिराईत दिसतोच. भाऊसाहेब सांगतात, दोस्त हो, इश्कावरची शायरी संपेपर्यंत मी तुम्हाला विनंती करीन की इथं माझ्या वयाची जी माणसं आहेत त्यांनी आपल्या वयाची तीस पस्तीस वर्ष विसरावीत. पुन्हा हशा आणि एक हळू आवाजातला कॉमेंट, कोणती वर्ष, पहिली पस्तीस की दुसरी? भाऊसाहेब मस्तीत हसतात. दुसऱ्याच्या विनोदालाही हसू शकणारा हा शायर पाहून मैफिल दाद कशी द्यायची हे शिकते. अवघ्या दहा मिनिटात स्वरूप बदलतं. जितं कोण जेते कोण कळत नाही. श्रोत्यांना शायरी चढते, भाऊसाहेबांना दाद. रंगपंचमीच्या सोहळ्यात सगळे रंगून जातात. कुसुंबी रंगापासून भगव्या रंगापर्यंत हजेरी लागते. म्हाताऱ्यांना त्या क्षणी मरण भेडसावत नाही आणि तरुणांना वार्धक्य. मृत्यूही जिथं लोभसवाना ठरतो तिथं जीवनाची नशा काय वर्णावी. मैफल सुरू होऊन किती वेळ झाली याचं आता कुणालाही भान नसतं. संपणार कधी याची चिंता नसते. मैफल संपणार कधी याचं उत्तर भाऊसाहेबांनी प्रथमच दिलेलं असतं. कोणता तरी औरंगजेब तसं विचारतो. भाऊसाहेब सांगतात, तुमचा वाह थांबला म्हणजे आमची मैफल थांबलीच म्हणून समजा. भाऊसाहेबांच्या या आदी अंत नसलेल्या मैफिलीची प्रथम माहिती समजली ती तेवीस मे एकोणीसशे एकोणसत्तर रोजी. भाऊसाहेबांचे चिरंजीव अरुण यांचा परिचय या दिवशी झाला. अरुणनी मला भाऊसाहेबांची शायरी ऐकवली आणि मी धुंद झालो. अरुण पाटणकरांचा परिचय होण्यापूर्वी मी या मराठी शाहीरकाराबद्दल खूप काही ऐकलं होतं ते गोखल्यांकडूनच. अर्थात त्यावेळी शायरीबरोबर भाऊसाहेबांना शिकारीचा छंद आहे हेही ऐकलं होतं. शेरो शायरीमधला शेरोचा अर्थ भाऊसाहेबांच्या बाबतीत हा आहे हे तेव्हा कळलं.
तेव्हापासून त्यांना पाहायची इच्छा होती, पण त्यांचा मुक्काम यवतमाळला आणि वयही साठी उलटलेलं. भेटीचा योग यावा कसा? त्यांच्याऐवजी प्रथम भेटले ते अरुण पाटणकर. मी म्हणालो, हेही नसे थोडके. गप्पा रंगल्या. मध्येच मी विचारलं, भाऊसाहेब थकलेत का हो? अरुणनी सांगितलं. स्वतःच्या वार्धक्याबद्दल स्वतः भाऊसाहेब काय म्हणतात सांगू? अवश्य. भाऊसाहेब म्हणतात, आमचं म्हातारपण आम्ही तर्कानं जाणतो, जाणीवेनं नाही. समोर नातवंड खेळू लागली की झक मारीत म्हणावं लागतं की आपलं आता वय झालं. पौत्रादिका पाहून वाटे झालो जरासा वृद्ध मी. जळल्यावरी सगणात कळले नक्की आता मेलो आम्ही. आमचे वार्धक्य जैसे आम्ही कधी ना पाहिले. मिटलेच होते नेत्र आम्ही मृत्यूसही मी पाहिले. अरे वा अरुण भैया, कमाल केलीत. अहो हे वा काव्य माझं नाही, भाऊसाहेबांचं आहे. मग ही दाद त्यांना पोहोचवा. त्यानंतर अरुणचा कार्यक्रम आम्ही आमच्या छोट्या जागेत केला. भाऊसाहेबांच्या रचना ऐकता ऐकता मध्येच ते म्हणायचे, तुम्ही हे सगळं प्रत्यक्ष भाऊसाहेबांकडून ऐका. अरुणच्या त्या मैफिलीत त्यांचा बंधूंचा विजय पाटणकरांचा प परिचय झाला. मराठी शायरी आणि मराठी मुशायरा अशाच काहीतरी नावाची भाऊसाहेबांची दोन पुस्तकं त्यांच्याकडून मिळवली आणि बाजारात दोन्ही पुस्तकं उपलब्ध नसल्यामुळे ती मी हातानं लिहून काढली. अस्मादिकांच्या या रसिकतेची वार्ता यवतमाळला पोहोचली आणि भाऊसाहेबांच्या मैफिलीचे आम्ही आजीव सभासद झालो हे आम्हाला समजलं. रसिकतेनं दाद देणं एवढीच मामुली वर्गणी होती आजीव सभासदाची. त्या दिवसापासूनच खरी मैफिल सुरू झाली. कलेच्या बाबतीत कलाकृती आणि तिचा रसास्वाद घेणारा यांच्या पत्रिका जुळण्यावर सबकुच अवलंबून असतं. वाचकाची रसिकाची कोणत्याही लेखकाशी, कवीची नट गायक कोणत्याही कलाकाराशी गट्टी जमेल, पण कोण कुणाच्या प्रेमात पडेल हे सांगणं कठीण आहे. हे पडणं ज्याचं त्याचं स्वतंत्र असतं आणि पडण्याची जागाही. माझं आणि भाऊसाहेबांचं जुळलं ते त्यांचं काव्य मला समजलं आणि समजल्यावर त्यांनी मला झपाटून टाकलं म्हणून. स्वतःच्या रचनेला ते काव्य म्हणत नाहीत, स्वतःला कवी मानित नाहीत. फार मोठा आदेश देण्याच्या भूमिकेतून ते तुमच्यासमोर उभे राहत नाहीत. सांगेल काही भव्य ऐसी शायरी माझी नव्हे, तो कवीचा मान तितुकी पायरी माझी नव्हे, ही त्यांची भूमिका. नाक वर करून चष्म्याच्या कोपऱ्यातून त्यांना बघताच येत नाही. ते सरळ सरळ बघतात. सभ्य स्त्री पुरुषहो अशी हाक घालून ते तुम्हाला संकटात टाकीत नाहीत, जाहीर अपमान करीत नाहीत. दोस्तहो गडेहो या लढीवाळ शब्दांनी ते तुम्हाला अतिगोत्रात जखडून टाकतात. बालगंधर्वांच्या असं काय देवा या जातकुळीतलं भाऊसाहेबांचं हे दोस्त हो गडे हो मान ताठ ठेवून ते सांगून टाळ्या मिटवतात.
त्यांचं टाळ्यांवरचं प्रेम आहे पण त्याहीपेक्षा टाळीवर जास्त प्रेम आहे. टाळ्या या शेवटी परक्याच असतात. त्या रसिकांच्या हातावर आपापल्या घरी जातात. पण टाळी म्हणजे अद्वैत. तो स्पर्श मागं रेंगाळत राहतो. भाऊसाहेबांना टाळी, तीही वारंवार देण्याचा योग माझ्या आयुष्यात आला तो बारा मे एकोणीसशे त्र्याहत्तर या दिवशी. ठाण्यातील सराफ मराठ्यांचा दरबार. बैठक बोलावली होती मराठ्यांनी. अस्सल आणि नक्कल पारखण्यात ज्यांनी हयात घालवली असे ते रत्नपारखी मराठे. एक एक श्रोता म्हणजे भेसळ नसलेली सोन्याची चीप होती. अडीचशे तीनशे घडवलेले नग मैफिलीच्या बादशहाची वाट पाहत बसले होते. मराठ्यांनी माणसं पारखून बोलावली होती. कुणीही त्यात गारदी नव्हता. उत्स्फूर्त दाद देणारे ते सगळे दादा लोक होते. तरीही रिवाजाप्रमाणे भाऊसाहेबांनी छोटं पेनिसिलिन दिलंच. शायरीची ती छोटी लाट श्रोत्यांनी वरच्यावर झेलली आणि टाळ्यांची लाट भाऊसाहेबांनी. माझी अवस्था तर कधीच अंगावरचे नकोत पेटीतले घ्या अशी झाली होती. त्यांच्या बैठकीला चिटकून मी डॉक्टर द्विवेदी, निशिगंध जोशी, लाटकर, कुमठेकर, पी. सावळाराम, अशोक चिटणीस असे बसलो होतो. भाऊसाहेबांचे शब्द वरच्यावर झेलायला तानाजी मालुसरे, बाजी पासलकर, येसाजी कंक इत्यादीप्रमाणे चार पाच टेप रेकॉर्डर्स सज्ज झाले. टाळ्या पडत होत्या. माणसं हसून थकली होती. इश्क, यौवन, दर्द, जीवन, वार्धक्य, मृत्यू, विनोद कोणताही विषय वर्ज्य नव्हता, उपेक्षणीय नव्हता. शृंगारापासून मृत्यूपर्यंत सगळा पट समोर उलगडला गेला. पण तो अशा कुशलतेनं की मृत्यूतल्या गांभीर्याची झालर त्यांनी शृंगाराला कधी जोडली हे समजलं नाही. या मैफिलीत शृंगाराचा दर्जा वाढला आणि मृत्यूची चेष्टा झाली. मराठी रंगभूमीवरचे प्रतापराव, शुक्राचार्य, चारुदत्त, धैर्यधर, भूपाल आणि भीष्म सगळे एकाच वेळी एकाच मंचावर साकार झाले. इश्क अथवा मौत दोन्ही बाबतीत लाचार न होणारे हे खरे नायक. या सर्वांना भाऊसाहेब केव्हा भेटले, कसे भेटले हेच मला कळत नव्हतं. भ्रमरापरी सौंदर्यवेडे आहो जरी ऐसे आम्ही, इश्कातही नाही कुठे भिक्षुकी केली आम्ही. इश्कात ही ऐट, हा रुबाब, खानदानीपणा आणि तितकाच डौल वार्धक्यातही. टिपगाळणं हे भाऊसाहेब यांच्या शृंगाराला किंवा इश्काला मान्य नाही आणि वार्धक्यालाही. समजू नका की आसवे नयनातुनी या वाहतो, असताच माझ्या यौवनाच्या अर्ध्य आम्ही वाहतो. जाणतो हा सूर्य आता बहरायची नाही पुन्हा, आता तमाशी गाठ आहे येथून आमची व्हायची आता परीक्षा पौरुषाची. येथेच आहे व्हायची होती आम्ही जाणीव, याला सज्जही आहो आम्ही राहण्या गाफील कोणी नेहरू नाही आम्ही. मध्यंतरात पर्यंतचा वेळ कापरासारखा उडाला. एव्हाना इश्कापासून प्रारंभ करून भाऊसाहेब परमेश्वरापर्यंत आलेले होते. पण तिथंही तोच डौल. लडीवाळ हट्ट नव्हे तर लडीवाळ दमदाटी. परमेश्वरालाही आत्मचिंतन करायला लावणाऱ्या पंक्ती. नुसतेच ना दुनियेत तुमच्या आलो आम्ही गेलो आम्ही, भगवन तुझ्या दुनियेस काही देऊन गेलो आम्ही. शायरी अर्पून गेलो माझे जणू सर्वस्व ती, दुनिया तुला विसरेल भगवन ना आम्हा विसरेल ती. काळे, तुमचा आणि भाऊसाहेबांचा परिचय कसा झाला? मध्यंतरात मित्र प्रश्न विचारतात. भाऊसाहेबांचा मोठेपणा म्हणून. म्हणजे नक्की काय घडलं? त्यांची शायरीची पुस्तकं मी हातानं लिहून काढली हे त्यांना समजलंच होतं. त्यानंतर मध्ये कितीतरी दिवस गेले. एकदा शीव येथे एका छोट्याशा सोसायटीत माझा कथाकथनाचा कार्यक्रम होता. कार्यक्रमापूर्वी एक गृहस्थ शोध घेत आले. भाऊसाहेब पाटणकर शेजारच्या इमारतीत आले आहेत आणि तुम्हाला ते भेटू इच्छितात. या निरोपापरशी मी त्यांना भेटायला निघालोच. पण दरवाजापर्यंत पोहोचण्यापूर्वीच भाऊसाहेब समोर उभे. मी वाकून नमस्कार करीत त्यांना म्हणालो, मी निघालोच होतो, तुम्ही कशाला हा त्रास घेतलात? क्षणाचाही विलंब न लावता ते म्हणाले, कलावंतांपेक्षा रसिक मोठा असतो. माझी पुस्तकं तुम्ही लिहून काढलीत तेव्हा मीच तुमच्या दर्शनाला येणं योग्य आहे. तकलीफ मुळीच नाही, आनंद आहे. प्रश्न विचारणाऱ्या मित्रमंडळींचे डोळे मोठे होतात. त्या नजरेत भाऊसाहेबांबद्दल कौतुक, आदर आणि माझ्याबद्दल हेवा होतो. अहंकार फुलवणारा तेवढा क्षण मला पुरेसा वाटतो आणि भाऊसाहेबांची मला जेवढी माहिती आहे तेवढी मी प्रौढेनं सांगायला लागतो. त्या छोट्याशा मध्यांतरात आमची मैफल रंगते. विषय भाऊसाहेब हाच. रंगत गॅरंटीड. शिवकथा कुणीही सांगावी, ती रंगणारच. मूळ विषयच इतका जोरदार की सांगणाऱ्यांजवळ कसब नको, शैली नको. भाऊसाहेब पाटणकर या हरहुन्नरी माणसाबद्दल किती सांगणार? व्यवसाय फौजदारी वकिलीचा. म्हणजे सहवासात खुनी, दरोडेखोर अशी तामसी माणसे. वकिलीच्या व्यवसायातून मोकळे सुटणारे क्षण शिकारीत. शिकारीचा मामलाही साधासुधा नाही. एकदम शेज राजेशाही. कुठे कद्रूपणा नाही, हिशेब नाही. आयुष्यातला प्रत्येक क्षण नुसता टिपला असं नाही तर शिकार जशी झडप घालून टिपायची तसा टिपला. आयुष्य लुटून जगले आणि स्वतःला लुटू दिलं. वकिलीचा व्यवसाय केला तो असाच. अशिलाला वाचवायचं म्हणजे वाचवायचंच. कोर्टात झुंज द्यायची तीसुद्धा जंगलातल्या शिकाऱ्यासारखी. या माणसावर आपण कुंभांड तर रचलेलं नाही ना, अशी मॅजिस्ट्रेटला शंका यावी एवढं नाटक आणि एवढा आवेश. इतकं करावं ते कुठे खून करूनही माणसं सुटायची. खून करणाऱ्या माणसाला निर्दोष सोडवणं चांगलं की वाईट हा एका निराळ्या दृष्टिकोनातून जोखण्याचा सर्वस्वी निराळा प्रश्न आहे. एकदा तोच पेशा पत्करला की त्याची कर्तव्य, नीतिशास्त्र सगळंच बदलतं आणि त्या बाबतीत भाऊसाहेब त्यांच्या कोणत्याही शेराप्रमाणे खणखणीत आणि अनब्रेकेबल वस्तूंसारखे होते. त्यांच्याकडे येणाऱ्या माणसांचं त्यांनी वकीलपत्र घेतलं की त्या माणसांकडे अशील या एकमेव नात्याने ते पाहत.
एकदा एका बाईनं आपल्या प्रियकराला घरात घेतलं. त्यानं तिच्या नवऱ्याचा खून केला. घर बैठं, कौलारू, कौल बाजूला करून हे महाशय छपरातून आत उतरले. सरकारतर्फे खटला सुरू झाला. भाऊसाहेबांनी वकीलपत्र घेतलं. ते घर कोर्टानं पाहावं अशी भाऊसाहेबांनी कोर्टाला विनंती केली. दिवस ठरला. घराची पाहणी करण्यासाठी अधिकारी वर्ग जमला. भाऊसाहेबांनी एक दणकट हवालदाराला मुद्दाम कौलारावर चढवायला लावलं. पण पण हवालदाराचा पाय छपरावर पडताच छपराचा काही भाग कोसळला. यातच भाऊसाहेबांचा बचाव सिद्ध झाला. एवढ्या कुचक्या छपरावरून गुन्हेगार घरात घुसणे किती अशक्य आहे हे पुराव्यानं सिद्ध झालं. गुन्हेगार खुनी छपरातून उतरला या विधानाचा खोटेपणा सिद्ध झाला. खुनी नव्हे, भाऊसाहेबांचा अशील सुटला. कुणीतरी भाऊसाहेबांना विचारलं, भाऊसाहेब हे सगळं कसं काय जमतं हो? भाऊसाहेबांनी सांगितलं की घटनास्थळ पाहून आल्यानंतर मला असं वाटतं की त्या कुचक्या छपरावर सहजरित्या एखादा दणकट माणूस चढल्यास ते छप्पर नक्की कोसळणार. आणि प्रत्यक्षात तसं घडलंही. जीवनात नाट्य हे असं काठोकाठ भरलेलं. कोणताही प्रवास कंटाळवाणा नाही. त्यांच्या या नाटकाला सूत्रधारही नाही. स्वतःच्या आयुष्याची सूत्र दुसऱ्याच्या हाती सोपवणारा कलाकार हा नव्हे. स्वयंमेव मृदंत हा बाणा. परमेश्वरालाही ते ठणकावून सांगतात, तुमचाच आहे अंश भगवन, मीही कुणी दुसरा नव्हे. लोळण्यापायी तुझ्या तुमचा कुणी कुत्रा नव्हे. या न्यायालयाहून स्वर सर्वोच्च न्यायालय वर आहे. अशा तऱ्हेचे उद्गार काढणारे लोकमान्य या श्रेष्ठ पुरुषोत्तमाच्या अस्मितेबद्दल शंकाच नाही. तिथे तुमचं आमचं मस्तक नत आहेच. पण इथले एटी उससे भी ज्यादा है. परमेश्वरालाही कोर्टात खेचण्याची इथं जिगर आहे. सांगसी निष्काम कर्म कृष्ण अरे वेदांत तू, समजला की काय आम्हा किर्लोस्करांचा पंप तू. पुरुषार्थावर श्रद्धा असलेला हा पुरुषोत्तम. इथं कुणाचेही फाजील लाड मंजूर नाहीत. परमेश्वराला ठणकावणं एक वेळ सोपं आहे. तो समोर उभं राहून तुमचं काही करीत नाही. आजूबाजूच्या मंडळींना जास्त जपावं लागतं. त्यांनाही भाऊसाहेब सांगतात, जातो तिथे उपदेश आम्हा सांगतो कोणीतरी, कीर्तने सारीकडे सारीकडे ज्ञानेश्वरी. काळजी आमुच्या हिताची एवढी वाहू नका, जाऊ सुखे नरकात आम्ही तेथे तरी येऊ नका. भाऊसाहेबांना मरगळ मान्य नाही, नैराश्य खपत नाही, दुःख कुणाला टळत नाही. पण भाऊसाहेबांनी दुःखाला स्वार होऊ दिलं नाही. ते स्वतः स्वार झाले जीवनातल्या प्रत्येक प्रांतात. वैवाहिक जीवनात ते कुटुंब प्रमुख होतेच होते, कारण दुय्यम भूमिका त्यांनी केल्या नाहीत. वगैरे वगैरे किंवा आणि इतर या डब्यातून प्रवास करायची त्यांच्यावर कधी वेळ आली नाही. ते प्रमुख होते आणि त्याचवेळी ते सर्वांचे मित्र होते. इतकी वर्ष थांबायला त्यांना सवड नव्हती. त्यांच्या मुलांचे ते प्रथमपासून मित्र होते आणि आजही ते नातं कायम आहे. डफरणीवर अभ्यासक्रम पुरा करायला निघालेल्या विजयला त्यांनी स्वतःबद्दलच्या दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. शंभर रुपये मिळाले तर पंचावन्न रुपये खर्च करीत गेलो आणि जेव्हा जेव्हा ड्रिंक्स घेतली तेव्हा तेव्हा कटाक्षाने स्वखर्चाने पीत गेलो. स्वातंत्र्याला संयम जाता जाता शिकवण्याचं कसब याहून निराळं काय असतं? आयुष्यावर उत्कट प्रेम करणारा आणि सर्वांना दोस्त हो म्हणून पुकारणारा हा एक जीवनासक्त माणूस.
या शास्त्रवचनावर बोलताना ते म्हणतात, आम्ही दुसऱ्या वर्गातली मंडळी आहोत. असं भोगून घेऊ की नंतर कशाची आठवण उरणार नाही. आम्हाला शृंगारही वर्ज्य नाही आणि वैराग्यही. सन्मानिले वैराग्य आम्ही, शृंगारही सन्मानिला. अंगावरी येथे रतीला, बुद्ध आहे झोपला. मध्यांतर संपलं. भाऊसाहेब विराजमान होतात. आता श्रोत्यांनी त्यांना संपूर्ण ओळखलेलं आहे. कवी किंवा शायर म्हणून वावरणारे भाऊसाहेब निराळे आणि माणूस म्हणून वावरणारे भाऊसाहेब निराळे. हा व्यवहारी ठोकताळा इथं फजूल आहे. शायरीत डोकावणारे भाऊसाहेब हेच संपूर्ण भाऊसाहेब. आता शायरीतच भेटायचं, कारण आपल्या शब्दात त्यांना पकडणं हे आपल्या शब्दांच्या ताकदीच्या बाहेरचं काम आहे. भाऊसाहेबांना पकडण्यासाठी त्यांच्याच शायरीचे सापळे आता वापरायचे. या सापळ्यात त्यांनी सापडावं म्हणून सावज मोठं लावायची गरज नाही. जिंदा दिल हे एक सावज बस झालं. भाऊसाहेब आपणहून सापळ्याला सामोरे जातील आणि त्या सापळ्यात आनंदानं राहतील. टणक लाकूड फोडणारा भुंगा कमळाच्या कोशाला धक्काही लावू शकत नाही, त्याप्रमाणे खुनी दरोडेखोर, वकिली व्यवसायापायी वावरलेले, जंगलात शिकारीत रमलेले आणि समाजातल्या ढोंगावर प्रतिक्षणी निर्भीड हल्ले करणारे भाऊसाहेब जिंदादिल माणसापुढे विष्णुदास होतात. साहित्यिक टीकाकार या वर्तुळात ते रमत नाहीत. टाळी वा टाळ्या देताना ज्यांचे हात जड होतात अशा प्राध्यापकीय वृत्तपत्रीय प्रतिष्ठांत त्यांना ऊर्ध्वच लागतो. मध्यंतराचा प्रारंभ याच व्यथेने पोटतिडकीने होतो. ते म्हणतात, आम्ही हा शायरीचा एवढा प्रपंच मराठीतून केला खरा, पण म्हटलं मराठीतील साहित्यिक वर्ग आपली कदर करणार नाही, कारण साहित्याच्या प्रांतातल्या दुसऱ्या कलाकाराची कदर करायची नाही हे तर त्यांचं जीवनकार्यच आहे. आम्ही आमची ही व्यथा कविश्रेष्ठ गालिबाला सांगितली. गालिब, अरे आमच्याही दारी आहेत कीर्ती यायची, फक्त आहे देर थोडी. मरणास आमच्या यायची, येणार ना आमच्या पुढे ती. प्राण असती तोवरी कीर्ती प्रिया माझी अरे, ही भलतीच आहे लाजरी. त्यावर गालिब मला म्हणाला, अरे पाटणकर, तुला साहित्य संमेलन, पत्रकार परिषदा हव्यात कशाला? हे लोक तुला खरोखरच विचारणार नाहीत. तू आपला ठाण्याला जा, हा मोठा जिंदादिल रसिक समाज मिळव, त्यांना थक्क करून सोड. मला ते पटलं. मग अशीच जागजागी मैफल रंगू लागली. दुर्लक्षिले जेव्हा आम्ही साहित्यिकांना या अशा मैफिलीही जागी जागी रंगल्या जेव्हा अशा, तेव्हा कुठे कीर्तिप्रियाही हासुनी आली पुढे, नुसतीच ना आली तशी गालही गेला पुढं. प्रेयसी हा विषय, इश्काचा प्रांत आणि भाऊसाहेबांसारखा कडवा कवी, इथं त्यांचा दृष्टिकोन कसा असेल ते पाहण्यासाठी श्रोते आसुसले. भाऊसाहेबांनी प्रारंभ केला, आमचं मन गुंतवून ठेवणारी प्रेयसीदेखील आम्हाला त्याच दर्जाची खानदानी हवी. त्यात पोरकटपणा नको. भलत्या ठिकाणी आमचं मन जाणारच नाही.
मानू आम्ही की इश्क आमचा त्यांनाच आहे समजला, नयनातला या भाव ज्यांना ना पाहताही समजला. कौशल्यही या अभिनयाचे काय मी सांगू तिच्या भावही या समजण्याचा. वदनावरती नव्हता तिच्या संयमही ज्या कुशलतेने होती तिने आम्हा दिली. कुशलतेने त्याच मीही जाहीर ना होऊ दिली नुसते ना इश्कास आमच्या ऐसे तिने सन्मानिले, आमुच्या आपुल्या स्वतःच्या शीलासही सांभाळले. त्यांनी करावं इश्क ज्यांनी इश्कातही काही पुढे ना टाकिले टाकू दिले पाऊलही याच्यापुढे. यावर मित्रांनी आम्हाला विचारलं, भाऊसाहेब तुमच्या या इश्काचं पुढं काय झालं? तो तर बेटा फारच चुपचाप झाला. आम्ही सांगितलं, दोस्तहो खरा इश्क हा क्षणजीवीच असतो. त्याचा प्रारंभ तोच त्याचा शेवट. दोस्तहो दुसऱ्या क्षणी तो इश्क आम्ही विसरलो. ऐसे जरी ऐसे नव्हे की एकमेका विसरलो. आग आहे इश्क उपमा काय दुसरी द्यायची, पेटवूनही यात नसते राख होऊ द्यायची. एकाहून एक सरस अशा इश्कावरच्या रचना पेश केल्यावर भाऊसाहेब इश्काचा स्थायी भावदर्द या विषयाकडे वळतात. मानव कुणाला म्हणतात यावर ते एक लाजवाब भाष्य करतात. पंचमहाभूतांच्या एका ठराविक क्रमानुसार निर्माण होणाऱ्या प्राण्याला मानव म्हणत नसून आपल्या यातनांवर मोहून जाण्याचं सामर्थ्य ज्या प्राण्याला लाभलं आहे त्याला मानव म्हणतात. अंतरीच्या यातनांना अमरता द्या खरी, निर्मिला मी ताज माझ्या शायरीचा त्यावरी. हा शायरीचा ताज निर्माण केल्यावर आम्ही त्या ताजमहालाची आणि आमच्या ताजची तुलना केली. त्या ताजमध्ये काय आहे तर कुणी एक अप्सरा तिथे चिरविश्रांती घेत आहे आणि इथं? चारुता तैशीच आहे आहे जशी त्या ताजची. आहे स्मृतीही अंतरी या कुण्या तरी मुमताजची. विरहातले सौंदर्य जेव्हा कोठे कधी साकारते, साकारते शिल्पात जैसे शब्दातही साकारते. आम्ही असं ऐकलं आहे की तो बादशहा प्रेयसीच्या चिंतनाला काळ उंच अशा मिनाऱ्यावर घालवीत असे. मीही मिनारी उंच माझ्या कल्पनांच्या या अशा, शोधता आसमान काही आशेत या वेड्या आशा. व्यर्थ ना हे उंच इतके उभाविले मिनार मी, वाटले त्या अप्सरेला इथुनी तरी पाहीन मी. हे खरे नाही कुठेही इथुनी ती दिसली मला, हे खरे की खेद त्याचा काही जरा झाला मला. ऐसे जरी संतोष आता मानता इतुकाच मी, दूरपण माझे तिचे इतुके तरी झाले कमी. उर्दू शायरी आणि मराठी शायरी यातला फरक अत्यंत मोजक्या आणि बोलक्या शब्दात भाऊसाहेब इथं व्यक्त करतात. उर्दू आणि मराठी या दोन संस्कृतीत किती भिन्नत्व आहे याचं ते मार्मिक विवेचन करतात. आमचा इश्क आम्हाला कधी मातीत नेणार नाही, दीनदुबळा बनवणार नाही, तो जीवनोन्मुख असणार. आमचा इश्क यशस्वी झाला तर आम्ही पृथ्वीवर स्वर्ग निर्माण करू, पण यदाकदाचित आमच्या वाट्याला विफलता आली तर तर आम्ही मोक्षाच्या पदाला जाऊ, मातीत जाणार नाही. भाऊसाहेबांच्या या दृष्टिकोनाचा फार आधार वाटतो. हा शायर जागा आहे. इश्कातल्या नाजूक भावना तो मानतो, पण त्यापैकी कोणत्याही भावनेला तो स्वतःच्या अस्मितेहून जास्त मानायला तयार नाही.
एवढं झाल्यावर डोळे मिचकावीत भाऊसाहेब म्हणतात, आमच्यासारखं एवढी महान व्यक्तिमत्व असताना लोक त्या मंचावरच्या काझीचं कौतुक का करतात कळत नाही. त्या नाटकातल्या काझीनं दोन चार पोरींना फसवलं असेल, त्यात काय मोठंसं. आम्ही तर केवळ जिवंत असतानाच लोकांना चकवलं असं नाही, तर मेल्यावर सुद्धा त्या काझीला जे जमलं नाही ते करून दाखवलं. आम्ही काय केलं तर, दोस्तहो दुनियेस धोका मेलो तरी आम्ही दिला, येऊनही नरकात पत्ता कैलासचा आम्ही दिला. काय म्हणे तर कैलासवासी भाऊसाहेब पाटणकर. आम्ही काय कैलासात जाणार आहोत? जाता जाता जरी मरणाचा उल्लेख झाला तरी सर्वांच्या अंगावर काटा येतो. मरणाचा संदर्भ आवडत्या माणसाच्या बाबतीत चेष्टेच्या स्वरूपातही आपल्याला सहन होत नाही. पण इथं स्वतःच्या मरणाचा संदर्भ देऊनही भाऊसाहेब दणदणीत हशा मिळवतात आणि पुढच्या दोन ओळी म्हणून आपली विषण्णता नाहीशी करतात. ते म्हणतात, खोटा पत्ता देऊन काही उपयोग झाला नाही, मुळीच नाही. हाय हे वास्तव्य माझे सर्वांस कळले शेवटी, सारेच हे सन्मित्र माझे येथेच आले शेवटी. मैफिलीच्या शेवटी स्वतःची शायरीविषयक भूमिका सांगताना भाऊसाहेब म्हणतात, वर्ण विषय कोणताही असला, विषण्ण करणारा असला तरीही त्यातल्या विषण्णतेकडे गौणत्व जायला हवं आणि काव्यात रम्यता यायला हवी. अशी काहीतरी कल्पना विलास, असा काहीतरी चमत्कार घडवून दाखवता आला पाहिजे. त्यातली दारुण भावना दुर्लक्षित जाईल. कला सीमा काव्य असं म्हणतात ते सार्थ व्हायला हवं. जिथं इतर कलांच्या सीमा संपतात तिथून काव्य सुरू होतं. तेव्हा शायर किंवा कवी यांचं मुख्य कार्य विषण्णता नाहीशी करून आनंद निर्माण करणं हेच असायला हवं. जन्मातही नव्हते कधीही मी तोंड माझे लपविले, मेल्यावरी संपूर्ण त्यांनी वस्त्रात मजला झाकले. आला असा संताप मजला काहीच पण करता न ये, होती आम्हा जाणीव की मेलो आम्ही आता बोलू नये. मग आम्ही काय केलं? कफन माझे दूर करुनी पाहिले मी बाजूला, एकही आसू कुणाच्या डोळ्यात नाही पाहिला. बघुनी हे माझेच आसू थांबले गालावरी, जन्मभर हसून मी रडलो असा मेल्यावरी. मरता आम्ही वाटले शोकानळी बुडतील ते, श्रद्धांजली तर जागाजागी. वाटले देतील ते थोडे जरी का दुःख माझे, असं ते कुणाला वाटले. जळण्यातही सरणात मजला काहीच नसते वाटले. ऐसे जरी संतोष तो मानला इतुकाच मी, कळलेच ना कोणा कसे कफनातुनी रडलो आम्ही. त्यांचेच हे उपकार ज्यांनी झाकिले होते मला, झाकीती प्रेतास का ते तेव्हा कुठे कळले मला. लाभला एकांत जेव्हा सरणात त्या माझ्या मला, रोखता आलाच नाही पूर अश्रूंचा मला. हाय ती सारी चिताही गेलो विझोनी शेवटी, जळण्यातही सरणात पुरते भाग्य नव्हते शेवटी.
भाऊसाहेब पुन्हा जिंकले. मराठ्यांनी भरलेला तो दरबार सम्राटासमोर वाकला आणि एकाच वेळी तो हरला आणि जिंकलाही. स्वतःचा पराभव मोठ्या मनानं मान्य करणं म्हणजेच तो आपला विजय असतो, असं नुकतंच वाचलेलं इथं एका क्षणात पटलं. मृत्यूवरचं काव्य ऐकताना आम्ही टाळ्या दिल्या, हसलोही आणि त्या क्षणी भाऊसाहेबांनी शब्द खरा केल्याचं जाणवलंही. भाऊसाहेब गर्वानं हसतात, तो गर्व त्यांना त्यांच्या निर्मितीइतकाच शोभतो. गर्व या शब्दाला इथं बिचकायचं कारण नाही. स्वयंसिद्ध माणसाच्या संदर्भात वापरलेल्या शब्दांचे शब्दार्थ निराळ्या मापानं तोला मोजायचे असतात. त्याच ऐटीत ते मैफिल शांत करताना म्हणतात, मृ मूर्तता काव्यात माझ्या कोठेच नाही राहिली, राहिली जी काय सारी आसुंत आता राहिली. अजवरी शब्दातुनी मी वाहविली शायरी, यापुढे वाहील नुसती नयनांतुनी गालावरी. आजही तैशीच माझ्या आहेत नयनी आसवे, वाटे जशी आहेत कोण्या बहिऱ्या मुकाची आसवे. शायरी नुसत्या परावाणीत आहे आता गायची, सांगाल का ही का कधी चौघात असते गायची. यापुढे या मैफिलीला श्रीहरी साक्षात हवा, आहे आम्हा विश्वास घेऊ ऐशीच त्याची वाहवा. धन्यवाद.